नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अक्षय प्रभाकर वावळे, राहणार बाबुळगाव.
बरं. या अ, टोमॅटो प्लॉटसाठी आपण अ, बेसल डोसपासून पूर्ण नियोजन केलं आहे.
हो.
तर काय सांगशील सयोसचं काय काय वापरलं आहे?
सयोसचं आपण इलेशन वापरलेलं आहे अ, पहिल्याच ड्रिंचिंगला.
हं. बरं.
त्याचे खूप छान असे रिझल्ट आले. फुटवा वगैरे एकदम भारी निघालेला आहे.
हां.
लोकांचे प्लॉट फुटवा निघत नसताना आपल्या प्लॉटला इलेशनमुळे खूप छान रिझल्ट आलेला आहे.
हां.
आणि आपण मागचा स्प्रे आत्ताच बत्तीस चौतीस दिवसाचा प्लॉट आहे आपला.
हं.
मागचा स्प्रे आपण फ्लॉवर पॉईंट आणि सफिशियंट दिलेला आहे सयोसचं, ते प्रोडक्ट दोन दिलेले.
हं, हं.
तर फ्लॉवर वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपर सेटिंग वगैरे एकदम प्रॉपर झालेली आहे.
हं.
आणि फुलांची संख्या, फळांची संख्या एकदम प्रॉपर झालेली आहे. आर्यमान व्हरायटी आपली, एकदम प्रॉपर सगळं काही काम चाललेलं आहे.
हं. एवढ्या बुरबुर पावसामध्ये तुम्हाला कूज जाणवती का?
कूज नाही, कुठेच ड्रॉपिंग म्हणजे हा विषयच नाही आणि टिपका हा विषयच नाही, असा विषय आहे. म्हणजे प्रतिकार शक्ती पण झाडाची एकदम इतक्या ब- म्हणजे आमच्याकडे आता पाऊस भरपूर झालेला आहे आणि प्लॉटमध्ये थोडं थोडं पाणी पण साचतंय, तरी पण अशा कंडिशनमध्ये आपला प्लॉट आहे, म्हणजे एकदम भारी कंडिशनमध्ये प्लॉट आहे असं.
हं, हं. हं. बरं, बरं. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, सयोसचे प्रोडक्ट नक्कीच चांगले, रिझल्ट वगैरे एकदम भारी आहे.
हं, हं. ओके.
आणि काहीच अडचण नाही वापरायला, काहीच अडचण नाही.
हं, हं.
त्यांचं शक्ती प्लस इलेशन वगैरे हे प्रोडक्ट तर एकदम भारी, माझ्या आवडतीचे प्रोडक्ट आहे म्हणजे.
बरं, बरं.
हो.
धन्यवाद.